सन्माननीय अध्यक्ष महोदय आपण मला संधी दिली होती आणि सभागृह अडजंट झालं या सभागृहामध्ये एक गंभीर असा विषय या ठिकाणी आपल्या सर्वांच्या समोर आलेला आहे अध्यक्ष महोदय आम्ही स्पष्टपणे पर... मी मी तुमचीच बाजू मानतो आणि म्हणून अध्यक्ष मोदय जागेवर प्रस्ताव आहे सत्यानं जागेवर हो जागे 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 बसा याचा विषय सुद्धा आता अध्यक्ष मोदय जागेवर बसा सुरुवातीला माझा विषय मांडण्यापूर्वी जागेवर बसा की अशा पद्धतीने सतराव्या शतकामध्ये असं चालू शकत नाही हे बघा तुमच्या या विषयात तुमच्या भावना गंभीर आहे याची मला कल्पना आहे केंद्र सरकार तुम असं कामकाज चालू शकत नाही असं कामकाज चालू शकत नाही असं कामकाज चालू शकत नाही हे सगळी नाटक अध्यक्ष कारवाई करा खराबवीर कारवाई तुमची हिंमत बसा खरा कारवाई जागीचा बसला तुम्हाला समाजामध्ये लढवायचं आहे समाजा समाजामध्ये वादंग आहे बघा वीस मिनिटं झाली आहे करा कारवाई अबोधवीर कारवाई करा सभागृहाची बैठक अर्ध्या तासासाठी तहकूब केली जात आहे काम केलं काशी विश्वनाथचा के, मंदिर त्या ठिकाणी ध्वस्त करण्याचं काम केलं त्या औरंगजेबाचं कौतुक हा या आजमी करतो हे कृत्य ज्या वेळेला काशी विश्वनाथ कॉरिडॉरचं उद्घाटन देशाचे पंतप्रधान माननीय मोदीजींनी केलं होत त्यावेळेला माननीय मोदीजी असं बोलले होते जेव्हा जेव्हा या देशामध्ये औरंगजेब जन्माला येईल त्या त्यावेळेला त्यावे औरंगजेबाला नष्ट करण्याकरता छत्रपती महाराज जन्माला येतील हे या देशाच्या पंतप्रधानांचे उद्गार आहेत आणि हा आपू आज मी त्या औरंगजेबाचं कौतुक त्याच्याविषयी चांगले उद्गार माझ्या दोन मागण्या आहेत त्याच्यावर देशद्रोहाचा खटला दाखल केला पाहिजे आणि या देशाच्या अस्मितेच्या विरोधात बोलणाऱ्या या माणसाला संकल विधिमंडळाचं अधिवेशन होईपर्यंत सस्पेंड करा ही माझी मागणी या निमित्ताने मी आपल्याकडे दोन मागण्या करतोय गुलाबराव पाटीलजी बोला महोदय या सभागृहामध्ये अशी काही रीत झालेली आहे मागच्या काळामध्ये एम आय एम चे आमदार या ठिकाणी म्हटले होते की इस देश में राहना होगा तो वंदे मातरम होगा होता त्यावेळेस त्यांनी म्हटलं की आम्ही वंदे मातरम म्हणणार नाही या लोकांनी काय षडयंत्र असलेलं आहे की हिंदुस्थानामध्ये राहायचं इथं मुलं पैदा करायची इथली हवा घ्यायची आणि औरंगजेबाची या ठिकाणी पुष्टी करायची अध्यक्ष महोदय अशा लोकांना या सभागृहामध्ये बसण्याचा अधिकार नाहीये छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीमध्ये संभाजी महाराजांच्या बाबतीमध्ये या पद्धतीने जर हे बोलत असतील औरंगजेबाची बढाई मारत असतील काशी से कला जाती मथुरा में मस्जिद बनती अगर एक छत्रपति ना होते तो सबकी सुन्नत होती अशा छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीमधल्या असे जर उद्गारे औरंगजेबाची अवलाद काढत असतील तर अध्यक्ष मोदय हो दे। यांच्यावर देशगृहाचा गुन्हा दाखल केला गेला पाहिजे अध्यक्ष मोदय ज्यांनी धर्मांतर करण्याकरता किती लोकांना इथे धर्मांतर केले किती लोकांना वाटवलं किती मंदिरं उद्ध्वस्त केली अशा औरंगजेबाची पुष्टी या सभागृहामध्ये केली जाते अध्यक्ष मोदय हे सभागृह आहे हे धार्मिक सभागृह नाहीये हे सभागृह कायदा बनवणार सभागृह आहे इथे जर तुम्ही कोणाची पुष्टी करत असाल अध्यक्ष मोदय ते आहे म्हणून आबोआवर कारवाई केली पाहिजे ही आमची मागणी आहे सुधीर भाऊ ज्या सदस्यांनी औरंग्याची म्हणजे आपल्या महाराष्ट्राच्या एका महान व्यक्तींनी जे सांगितलं की हरामखोर शब्दाचा अर्थ नॉटी होतो जो औरंग्या नॉटी होता जो औरंग्या आपल्या बापाला जेल मध्ये टाकणारा दारा शुकोला हो मारणारा त्याच उदाती होऊ शकतं अध्यक्ष महाराज खरं तर आज निर्णय केला पाहिजे औरंगेची ती तुटकी फुटकी कबर तोडण्याचा ज्या औरंग्याने या राज्यामध्ये अध्यक्ष महाराज छावा चित्रपट त्यांनी पाहिजा इतिहास ऐकला आणि अध्यक्ष महाराज जानी ज्यांनी जिजियावला हिंदू महिलांवर अत्याचार केले अध्यक्ष महाराज त्यांच्या मताच्या राजकारणासाठी तुष्टीकरणासाठी खुलीसाठी मनात पापी विचार आणत असेल तर अध्यक्ष महाराज धर्म चक्र प्रवर्तनाय तुमच्या बस्तकावर लिहिलाय समोर छत्रपती शिवाजी महाराज आहे तुम्ही संविधानाचा दानपट्टा काढा आणि संविधानाच्या दानपट्ट्याने अशा विचाराचे तुकडे तुकडे करा जर आज आम्ही करू शकलो नाही छत्रपती शिवाजी महाराज हा तर त्या भोगांच्या त्या वातावरणामध्ये जाऊन औरंग्याच्या दरबारात म्हणायचा की दरबार ते है आवाज दख्खन के शेर का है आज आम्ही तर लोकशाही मध्ये आहो त्या सदस्यांना निलंबित केलं पाहिजे पुन्हा या देशात मध्ये कोणी हिंमत करता कामा आहे कोणी हिंमत करता कामा आहे जय भवानी जय शिवाजी साथ जय गोसा अध्यक्ष महाराज आपल्याला विनंती आहे निलंबित करा ठीक आहे चला पुढे जाऊया नाही नाही असं नाही चाललं सन्माननीय अध्यक्ष महोदय मी नि महाराष्ट्र विधानसभा नियम सत्त्याण्णव अन्वय आपल्याकडे सदन प्रस्ताव दिलेला आहे हे असं चालणार नाही तुम्ही जागेवर बचा तुमचं ऐकून घेतला ऐकून घेऊ दे ना मला ऐकून तर घेऊ दे काय ना काय लक्ष देऊ जागेवर बसा जागेवर बसा जागेवर बसा सभागृहाची बैठक दहा मिनिटांसाठी तक करण्यात येत आहे हो ज्या व्यक्तीने छत्रपती शिवाजी महाराजांना त्रास दिला ज्या व्यक्तीने छत्रपती संभाजी महाराजांना त्रास दिला त्या व्यक्तीचा आदरपूर्वक उल्लेख जर या सभागृहामध्ये किंवा सभागृहाचा बाय होणार असेल तर त्याचा निलंबन झालं पाहिजे आणि त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे ही आमची मागणी आहे सन्माननीय अध्यक्ष महोदय आपण मला संधी दिली होती आणि सभागृह अडजंट झाला या सभागृहामध्ये एक गंभीर असा विषय या ठिकाणी आपल्या सर्वांच्या समोर आलेला आहे अध्यक्ष महोदय आम्ही स्पष्टपणे पर... मी मी तुमचीच बाजू मांडतो आणि म्हणून अध्यक्ष महोदय आज जागेवर बसाव आहे जागेवर बसा, बसा। त्याचा विषय सुद्धा आता अध्यक्ष मोदय जागेवर बसा सुरुवातीला माझा विषय मांडण्यापूर्वी जागेवर बसावा की अशा पद्धतीनं सतराव्या सत्ता असं चालू शकत नाही हे बघा तुमच्या ह्या विषयात तुमच्या भावना गंभीर आहे याची मला कल्पना आहे केंद्रामध्ये सरकार तुमचं असं कामकाज चालू शकत नाही सरकार तुमचं असं कामकाज चालू शकत नाही असं कामकाज चालू शकत नाही खर अबोधार तुम्हाला समाजा समाजामध्ये लढवायचं आहे समाजा समाजाचा वादंट करायचं आहे काशी विश्वनाथ कॉरिडॉरचं उद्घाटन देशाचे पंतप्रधान माननीय मोदीजींनी केलं होतं त्यावेळेला वेळेला माननीय मोदीजी असं बोलले होते जेव्हा जेव्हा या देशामध्ये औरंगजेब जन्माला येईल त्यावेळे त्या औरंगजेबाला नष्ट करण्याकरता छत्रपती महाराज महाराज जन्माला येतील हे या देशाच्या पंतप्रधानांचे उद्गार आहेत आणि हा अबू त्या औरंगजेबाचं कौतुक त्याच्याविषयी चांगले उद्गार माझ्या दोन मागण्या आहेत त्याच्यावर देशद्रोहाचा खटला दाखल केला पाहिजे आणि या देशाच्या अस्मितेच्या देशा विरोधात दाखल केला पाहिजे आणि या देशाच्या कारवाई करता राज्यपाल पाठवलेला आहे त्यामुळे मंत्री धनंजय मुंडे यांना राजीनामा स्वीकारून या ठिकाणी मुक्त करण्यात आलेला आहे आज महाराष्ट्रचे मंत्री श्री धनंजय मुंडे इन्होंने अपने पद का इस्तीफा मुझे सौंपा मैंने ये इस्तीफा स्वीकृत किया है और अगली कार्रवाई के लिए मैंने ये इस्तीफा राज्यपाल जी के पास भेज दिया है सर बारा। राज्याचे आपला राजीनामा दिलेला आहे त्यांचा राजीनामा मी स्वीकारलेला आहे आणि पुढील कारवाई करता तो माननीय राज्यपाल मोजार पाठवलेला आहे त्यामुळे मंत्री धनंजय मुंडे यांना राजीनामा स्वीकारून या ठिकाणी मुक्त करण्यात आलेला आहे आज महाराष्ट्राचे मंत्री श्री धनंजय मुंडे अपने पद का इस्तीफा मुझे सौंपा मैंने ये इस्तीफा स्वीकृत किया है और अगली कार्रवाई के लिए मैंने ये इस्तीफा राज्यपाल जी के पास भेज दिया है सर आपला राजीनामा दिलेला आहे नारायण